तुम्हाला एक प्रसंग सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अरे पन्हाळगडावर बेशत खान म्हणून नावाचा एक सरदार होता आणि माझ्या छत्रपती शिवाजीराजांना हा पन्हाळागड अरे डोळ्यात सलत होता. आपल्या स्वराज्यात असायला हवा होता असं राजांना वाटत होतं. आणि एक दिवस राजांनी दरबारामध्ये सांगितलं, पन्हाळा किल्ल्यावर कोण जाणार, कोण जाणार? तसाच उभा राहिला कोंडाजी फर्जंद. आणि राजांनी सांगितलं, किती मावळे पाहिजेत? राजे म्हटले, पाच हजार, आठ हजार, दहा हजार. तेव्हा कोंडोजी फर्जंद म्हणाले, राज साठ गडी द्या फक्त. अरे एवढ्या फौजेशी भिडायला कोंडाजी फर्जंद फक्त साठ गडी मागतोय, साठ. अरे जिगर कुठून पैदा केली ही जिगर? अरे माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी अरे मावळ्यांच्या उरात पेरून ठेवली आहे, उरात. अरे हे महत्वाचं आहे. अरे त्यामुळं ते एवढं भलं मोठं स्वराज्य अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना लाभलं. अरे असा एक एक सवंगडी होता की जो आपल्या जीवाची पर्वा न करता आपला जीव गेला तर चालल पण हा गड पडता कामा नाही असं म्हणत होता. अरे सिंहगडावर गेलेला माझा तानाजी, अरे तानाजी पडला पण गड पडू दिला नाही. अरे म्हणून माझे छत्रपती शिवाजीराजे म्हटले, अरे गड आला पण सिंह गेला.